नमस्कार मित्रांनो, आज आपण एक छोटासा पण खूप इंटरेस्टिंग टॉपिक पाहणार आहोत. आपल्या कीबोर्डवर A B C सरळ लाईनमध्ये का नाहीत, असं QWERTY layout काय आहे, तर याची history आपण थोडक्यात जाणून घेऊया. सुरुवात झाली टायपरायटरपासून. आजचा कीबोर्ड कॉम्प्युटरमुळे आलेला नाही, त्याचा इतिहास सुरू झाला टायपरायटरपासून. अठराशे साठ ते अठराशे सत्तरच्या दरम्यान क्रिस्तोफर लॅथम शोल्स नावाच्या व्यक्तीने पहिला टायपरायटर डिझाईन केला. आश्चर्य म्हणजे सुरुवातीला keyboard layout A B C फॉर्मॅटमध्येच होता. मग समस्या काय झाली? जेव्हा लोक टायपिंगमध्ये फास्ट झाले तेव्हा टायपरायटरमध्ये एक मोठा मेकॅनिकल प्रॉब्लेम आला. टायपरायटरच्या आत मेटल आर्म्स असायचे. एका लेटरवर प्रेस केलं की तो आर्म पेपरवर प्रिंट व्हायचा. पण जेव्हा वारंवार शेजारी असलेली अक्षरे प्रेस केली जात होती ते आर्म्स एकमेकांना धडकायचे. त्यामुळे काय व्हायचं तर मशीन जाम व्हायचा, टायपिंग थांबायचं, परफॉर्मन्स कमी व्हायचा. मग इंजिनियर्सनी त्यावर एक सोल्युशन काढलं. त्यांनी काय केलं, हा इश्यू सोडवण्यासाठी त्यांनी लेआउटच बदलला. जे लेटर्स एकत्र वारंवार वापरत वापरत जायचो तर ते लेटर्स दूर दूर ठेवण्यात आले. म्हणजे त्याचा पर्पज असा होता की टायपिंग स्पीड कंट्रोल करणे आणि मशीन जाम टाळणे. ॲक्च्युअल त्यांचा मोटो हाच होता की टायपिंगचं स्पीड कमी करायचं, ज्यामुळे ती सिस्टम किंवा ती मशीन जाम होणार नाही. अशा प्रकारे जन्म झाला आजच्या लेआउटचा, the QWERTY keyboard layout. QWERTY का म्हणतात आता याला, तर तुम्हाला माहीतच असेल किंवा जर नसेल माहिती तर तुमचा कीबोर्ड पाहू शकता. त्यातली पहिली ओळ जी आहे त्यामध्ये लिहिलं आहे Q W E R T Y म्हणजे क्वर्टी. हा लेआउट टायपरायटरसाठी मेकॅनिकल प्रॉब्लेम टाळण्यासाठी डिझाईन केला होता. मग आजही आपण क्वर्टी का वापरतो? काळांतराने टायपरायटर बंद झाले, कॉम्प्युटर आले, technology बदलली, पण क्वर्टी लेआउट इतका पॉप्युलर झाला की तो स्टँडर्ड कीबोर्ड लेआउट बनला. स्कूल्समध्ये, ऑफिस डॉक्युमेंट्समध्ये, ट्रेनिंगमध्ये, गव्हर्नमेंट सिस्टम्समध्ये सगळीकडे क्वर्टी वापरला जाऊ लागला. एकदा एखादी गोष्ट स्टँडर्ड झाली की ती बदलणं खूप कठीण असतं. तर हे जे क्वर्टी आहे ते सोडून अजून पण कीबोर्डचे लेआउट आहेत का? तर हो, क्वर्टीशिवाय अजून पण लेआउट आहेत. तर मित्रांनो, हा होता आपल्या कीबोर्ड लेआउटचा इतिहास आणि technology बदलली पण डिझाईन आजही तसंच आहे. अशा आणखी इंटरेस्टिंग माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.